शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 29 जानेवारी 2025चा आपण ग्रीन मलेशियन नारळ क्रॉस पॉलिनेशन जात आणि लावल्यापासून अगदी 3 वर्षात फळधारणा चालू होणारी बुटकी लोटन शाळ्यासाठी आणि प्लस खोबऱ्यासाठी चालणारी आणि सर्वात मोठी साईज असणारी नारळाची मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400 ते 450 मिली पाणी असणार. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून सर्व माहिती घेणार आहोत. नारळ जर म्हटलं तर शार्पड खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक, त्याचबरोबर एकदा लावले की याचं आयुष्यमान 50 वर्षे असणार. असं हे बुटकी लोटन नारळ जमिनीपासून फळधारणा चालू होते आणि एका झाडाला 350 ते 450 फळं येतात. क्रॉस पॉलिनेशन, परागीभवन, त्याचबरोबर संकरित ह्या जे शब्द आहेत हे नारळामध्ये क्रॉस पॉलिनेशन झाल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं येतं, त्याचबरोबर साईज चांगली येते आणि शेतकरी बंधूंना एकदा पीक लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत उत्पादन देणारी. आता ही जी रोपं आहेत ही टोटल 1 लाख रोपं आहेत. आपण आता चारी बाजूला मोबाईलच्या बघू शकतो आहे, रोपाचं असं बेड लावलेलं आहेत. अशा प्रकारे अशी ही जी बुटकी लोटन जी जात आहे नारळाची बघू शकतो आहे. मलेशियन डॉर्प, आपल्याकडे नारळामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD, Banavali अशी सर्व रोपं मिळतात. आता उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं ही जी रोपं आहेत ही रोपं नेटखाली ठेवलेली असतात. पाऊस चालू होईस तोपर्यंत ह्या नेटमध्ये जी रोपं वाढवली जातात. जास्त उन्हाचा जर त्रास झाला तर रोपांना अशा प्रकारचं झळ बसते. ही नवीन रोपं आहेत. आता हार्डनिंग झालेली रोपं जी आहेत, जी रोपं विक्रीसाठी आहेत ती पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठीच तुम्हाला सांगितलं, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता आपली नर्सरी ही 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल, सल्ला मार्गदर्शन हे सर्व नियोजन मिळत असतं. आता ही जी जात आहे ही मलेशियन डॉर्फ म्हणजे आपल्याला शाळ्यासाठी, नारळ पाण्यासाठी पण चालते आणि खोबऱ्यासाठी पण चालते. सर्वात मोठी साईज, ज्याला नट्स म्हणतो आपण, फळाची साईज मोठी येणार. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळे आपल्याला 3 वर्षात फळधारणा होणार ही गॅरंटी आहे. आज महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी लागवडी झाली आहेत, उत्पादन चालू झालेले शेतकरी आहेत. शेतकरी बंधूंनी फक्त एक फोन करावा, त्यांना त्यांच्या भागातील जी नारळाची बाग आहे त्याचा रेफरन्स मिळत असतो. आता नारळ जर म्हटलं तर आपण बांधाला 15 बाय 15 ह्या अंतराने लागवड करायची आहे आणि बागेत ज्यावेळी लावतो आपण त्यावेळी 18 बाय 18वरती 140 रोपं लागतील, 20 बाय 20वरती 120 रोपं लागतील. ज्या शेतकरी बंधूंना आंतरपिकं घ्यायची आहेत ही आयुष्यभर त्यामध्ये त्या अंतराला घेता येतात. आणि नारळ जर म्हटलं तर स्वतः बनवलेले रोपं आहेत, बघू शकतो आता रिबॅगिंग झालेली नारळ.
ज्यावेळी आपल्याकडे हे मदर प्लांट असल्यामुळे आपल्याला नारळ जे आहेत हे स्वतः आपण बनवत असतो. क्रॉस पॉलिनेशनची जी प्रक्रिया आहे ती सर्व, कारण आज आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे सर्व नियोजन दिलं जातं. बऱ्याच शेतकरी बंधूंना ज्यावेळी हा यूट्यूबवरती व्हिडिओ पाहत असतील किंवा रेफरन्सवरती नंबर मिळत असतो, त्यावेळी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे. आता हा नारळ ज्यावेळी आपण 15 बाय 15वरती बांधायला लावणार आहे, त्यावेळी आपल्याला किंवा प्लॉट 18 बाय 18, 20 बाय 20वरती लावणार आहे, त्यावेळी जो खड्डा लागणार तो आपल्याला हा साधारण 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, मोठं मीठ अर्धा किलो वापरा सुरुवातीच्या स्टेजला, नंतर आपण 1-1 किलो वापरतो आहे. आता ज्यावेळी 36 महिन्यामध्ये या झाडाला नारळ चालू होतात, म्हणजे नारळ हा खादाड पीक आहे. खादाड पीक म्हणजे नारळाला पाणी हे भरपूर लागतं. त्याचबरोबर नारळ हा कुठल्याही जमिनीत येतो, शारपड असू दे, दलदलयुक्त असू दे, अगदी खडकाळ असू दे, करलाजी असू दे, मीठ फुटलेली जमीन असू दे, अशा कुठल्याही जमिनीमध्ये आपल्याला नारळ हा घेता येतो. त्यासाठी शेतकरी बंधूंना जमीन ही कुठलीही आणि महाराष्ट्रात कुठलेही, अगदी परभणी असू दे, तिथं आता आपली नारळ बाग चालू झालेली आहे, त्याचबरोबर सांगोला असू दे, तसेच तुमचं जालन्यामध्ये बाणाजी वाडी असेल, परतूरमध्ये, त्याचप्रकारे महेंद्र ठाकरे म्हणून जे आहेत हे कळवणचे आहेत, देवळा कळवण, तर अशा भागात कुठल्याही भागात नारळ हे येत असतो. बरेच शेतकरी बंधूंना पहिला प्रश्न पडतो की नारळ आमच्याकडे येतो का? नारळ हे पीक असं आहे की बांधायला लावा किंवा प्लॉट करा, सर्व ठिकाणी नारळ येत असतात. त्याचबरोबर रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. चॅनलला ज्यावेळी आपण हे व्हिडिओ पाहतो आहे त्यावेळी संपूर्ण व्हिडिओ पहा, साध्या सरळ सोप्या भाषेत असतो. नारळ पाणी म्हटलं तर नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकर.